आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आपला अखंड देश गेली 10 वर्ष आपण ज्यांच्या हातामध्ये दिला आणि आपला देश अधिक अधिक बळकट होत चाललेला असताना पुन्हा एकदा आपलं बहुमूल्य मत आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची जनसंवाद बैठक या ठिकाणी, सभा या ठिकाणी आदरणीय उरण विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार महेश बालदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होत आहे. या जनसभेत संवाद यात्रेला उपस्थित असलेले, सभेला उपस्थित असलेले आमचे मित्र जिल्हा प्रमुख भारतीय जनता पक्षाचे अविनाशजी कोळी साहेब, RPIचे आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र नरेंद्रजी गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र सन्माननीय माजी उपजिल्हा प्रमुख भगत साहेब, तालुका प्रमुख सर्वच राजकीय पक्षाचे तालुका महेंद्र पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य, समोर बसलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी, पत्रकार आणि मित्र आणि बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने या नवी मुंबईमध्ये आदरणीय उरण मतदारसंघाचे आमदार म्हणून बालदी साहेब निवडून गेल्याच्या नंतर आज आपण जर बघितलं, संपूर्ण परिसरामध्ये परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे. मग बंदर विकास असेल, रस्त्यांचा झाला असेल, SEZचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांनी सोडवलेले आहेत. आणि पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये श्रीरंग आप्पा बारणे महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत असताना या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ही जी महायुती आहे, या महायुतीमध्ये विकासाच्या दृष्टीने मन एकत्र येऊन खऱ्या अर्थाने या देशाला, या राज्याला पुढे नेण्यासाठी हे तिन्ही नेते मंडळी या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहेत, परंतु या देशाला पुन्हा एकदा मोदी साहेबांची गरज आहे. काही लोक तर 370 कलम आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केल्यानंतर, 3 तलाक या ठिकाणी बंद केल्यानंतर त्या कलमांचा आणि या कायद्याचा अभ्यास न करता या ठिकाणी अफवा पसरवायला सुरुवात केलेली आहे. संविधान बदललं जाईल आणि पुन्हा आमचं एनडीएचं महाआघाडीचं सरकार आल्याच्या नंतर 370 कलम आम्ही रद्द करू, 3 तलाक जो केलेला आहे ते बंद करू. या सगळ्या गोष्टी अल्पसंख्याकामध्ये तेढ निर्माण करून चुकीची भूमिका या ठिकाणी सांगत आहे. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या देशाला मोदींची गरज काय आहे? ज्या वेळेला युक्रेनचं आणि रशियाचं ज्या वेळेला युद्ध चालू होतं, आपल्या देशातील विद्यार्थी या देशांमध्ये डिग्री घेण्यासाठी शिकायला गेले होते आणि आपल्या सर्व देशातल्या नागरिकांना प्रश्न पडला होता की आपल्या मुलांचं बालांचं कसं होईल. म्हणून मोदी एक असं नेतृत्व आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक दबदबा निर्माण केलेलं नेतृत्व आहे. मोदींसारखं एनडीएकडे असलेलं नेतृत्व आघाडीकडे आता आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून मोदींसारखं खंबीर नेतृत्व असल्यामुळे या दोन देशांचं चाललेलं युद्ध मोदी साहेबांनी थांबवायला लावलं. आणि मग या युद्धामध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर कसं काढायचं? आणि अशा वेळेला सगळ्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये बॉर्डर पास पर्यंत तिरंगा हातामध्ये दिला. परंतु तिरंगा हातामध्ये दिल्याच्या नंतर पाकिस्तानचे विद्यार्थी सुद्धा आपल्या इंडियाचा झेंडा हातात घेऊन त्या ठिकाणी बॉर्डर पास केले. आज जर आपण बघितलं, गुगलवरती गेलं, युट्यूबवर जर गेलं तर पाकिस्तानचे न्यूज चॅनल सर्च करा, पाकिस्तानच्या नागरिकांमध्ये सुद्धा मोदींच्या बाबतीमध्ये क्रेज आहे. जर पाकिस्तानच्या मध्ये नागरिकांमध्ये जर मोदींच्या बाबतीमध्ये जर क्रेज आहे तर आपल्या इंडियामध्ये, आपल्या देशामध्ये मोदींची क्रेज असायला पाहिजे. आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये एकही दंगल झाली नाही, आपल्या एका देशामध्ये कुठल्या प्रकारची अतिरेकी कारवाई झाली नाही. आणि मग आज विरोधी पक्षाच्या भूमिकेवर जर आपण बघितलं तर या ठिकाणी मुस्लिम बांधवांना भडकून भडकून त्या ठिकाणी मुस्लिमांना फतवा काढला जातो की या ठिकाणी मोदींना मत देऊ नका, मोदींना मत देऊ नका. आणि म्हणून जर 4% लोक मोदींना मत देऊ नका सांगत असतील तर या टक्के 96% लोक या ठिकाणी मोदींना मत देऊन पुन्हा एकदा राष्ट्र आणि देश पुन्हा मोदींच्या हातामध्ये सुपूर्द करतील, याबद्दल माझ्या मनामध्ये, आपल्या मनामध्ये शंका नाही. आज खऱ्या अर्थाने जर बघितलं, कोविडच्या काळामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाने लस तयार केली आणि जी लस दिली ती आपल्या देशाला देऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा ती लस त्या ठिकाणी पुरवण्यात आली. मला कल्पना आहे की या देशामध्ये मोदींशिवाय पर्याय नाही आणि म्हणून विरोधी पक्षाचा एखादा खासदार चुकीच्या पद्धतीने निवडून जाईल. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतीमध्ये थेटचा सरपंच आपला निवडून येतो, 8 सदस्य आपले निवडून येतात, परंतु एखादा विरोधी पक्षाचा ग्रामपंचायत सदस्य निवडून जसा जातो आणि गेली 5 वर्ष मग सत्ताधारी पक्षाचे निवडून गेलेले सदस्य आणि सरपंच त्याला कोपऱ्यामध्ये बसून ठेवतात. म्हणून मी या निवडणुकीमध्ये सांगेन का एखाद्या ग्रामपंचायतीचा सदस्य एक ग्रामपंचायतीमध्ये निवडून जातो ना, मागच्या खुर्चीवर आणि कोपऱ्यात बसतो, तसा हा इंडियाचा महाविकास आघाडीचा असलेला वाघेरे याला चुकीच्या पद्धतीने आपण निवडून देऊन आपल्या मावळ लोकसभेच्या मतदारसंघाला विकासाला खीळ बसू शकते. आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय श्रीरंग आप्पा बारणेंना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे आदरणीय महेशजी बारडी साहेबांना मत. आणि म्हणून या ठिकाणी मोदी सरकारने आणि या राज्य सरकारने सर्व स्तरावरती सर्व समाजाचा चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. नवी मुंबई विभागामध्ये उरण मतदारसंघामध्ये आता आपल्याला
तुला बोलता येतोय कोणाला काय?
साहेबांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये विकास आणलेला आहे त्या विकासाच्या दृष्टिकोनातून कामगारांना काम मिळेल. सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार पुढे नेण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांचं स्वप्न जे पूर्ण केलं असेल ते आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून आदरणीय हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुढे नेत आहेत. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षाची 25 वर्षाची युती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र या ठिकाणी आल्याच्या नंतर पुन्हा एकदा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार, मोदी साहेबांचा विकासाचा रथ, मोदी साहेबांनी या देशामध्ये विकासाची डोंगर केलेला उभा पाहून राष्ट्रवादी सुद्धा आपल्या बरोबरीला या ठिकाणी आल्याच्या नंतर पुन्हा एकदा या देशाला मोदी साहेबांचं नेतृत्व लागणार आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की राज्यामध्ये झालेल्या निवडणुका बघितलं तर 50%च्या वरती मतदानाचा आकडा गेलेला नाही. म्हणून येत्या 13 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून सर्वांनी मतदानाला बाहेर पडावं, मतदान केंद्रावरती चांगल्या प्रकारे नियोजन करावं आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावरती खांद्याला खांदा लावून, हाताला हात धरून या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करून घ्या, अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.